कोणाचे वडील गेले, त्यांचं देहावसान झालं, कोणाच्या मुलाच्या किडनीचं ऑपरेशन झालं, त्यात उपचारासाठी पैसा गेला, दुकानाकडे दुर्लक्ष झालं आणि त्यात आता नोटबंदीनं कंबरडं मोडलं. ही कथा कोणाची आहे तर ठाणे जिल्ह्यातल्या sahapur तालुक्यातल्या anant dhigore यांची आहे. पण इतक्या संकटानंतरही नरेंद्र मोदी सरकारच्या नोटाबंदीच्या निर्णयाचं स्वागत त्यांनी केलेलं आहे. गेल्याच महिन्यामध्ये अनंत यांचे वडील गेले, त्यात त्यांच्या मुलावर किडनी विकाराचा उपचार सुरू होता. शस्त्रक्रियेचा खर्च, औषधांचा खर्च, वडिलांच्या दिवसकार्याचा खर्च, त्यामुळे अख्ख्या परिवारावर त्यांच्या आणीबाणीची वेळ आली होती आणि त्यात ही नोटाबंदीची वेळ आली.
पण आता असा प्रॉब्लेम झालाय का हजार पाचशेची note आली ना तर मी काय करू? का लोक गिराईक धंदाच होत नाही ना. धंदा होतो तर किती होतो, पाचशे सहाशे रुपये धंदा व्हायचा. मग त्याच्यामध्ये काय करायचं, घर चालवायचं का दुकान चालवायचा, हा प्रश्न पडतो पहिला. त्याच्यानंतर मग विचार पडतात गोळ्या कुठून आणायच्या, गोळ्या जायला लागते ठाण्याला आणायला मला. आज आताचा प्रॉब्लेम असा आहे, गोळ्या ठाण्यावरून आणायच्या का दुकान चालवायचा, हा प्रश्न पडतो. एकटा मुलगा, एकच मुलगा आहे, ती आता पालनपोषण करते अंजली. बाकीचा प्रश्न मला नोटा बंद झाल्या याच्यामध्ये मला काही वाटत नाही.
पण पण सरकारने ज्या नोटा बदली केल्या त्यामुळे तुम्हाला त्रास होतोय, पण याचा पुढे तुम्हाला फायदा होईल असं वाटतं का?
फायदा होईल ना मला,
हे केले चांगलं योग्य आहे का?
योग्य आहे, सगळ्या गोष्टी योग्य आहेत. पण एवढं अर्जंटली निर्णय घेतला हा फार दुःख झालं आम्हाला या गोष्टीचा. कारण आमच्याकडे पैसा यायचा तोच आम्ही खर्च करायचो, यायचा तोच खर्च करायचो. कारण आमच्याकडे साठवण नव्हती ना काहीच, जी जेवढी साठवण होती तेवढी संपली होती आमची. जेवढी आमच्याकडे ओरिजिनल पैसा होता तेवढा संपला आमचा. जागा विकून आम्ही आम्ही अक्षरशः म्हणजे पैसा नाहीच आहे आमच्याकडे आज.